तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक रिलेशनशिपमध्ये ना बायकोला काय हवं असतं? तिला असं वाटत असतं की आपल्या नवऱ्याने आपल्याला खुश ठेवलं पाहिजे, आपले लाड केले पाहिजे आणि सगळ्यात मेन तिची मोठी अपेक्षा असते ती म्हणजे आपल्या नवऱ्याने आपल्या मनातलं न सांगता सगळं ओळखलं पाहिजे म्हणून. मला सुद्धा अपेक्षा असते आणि हार्डली तुम्हाला सांगते, आमच्या लग्नाला दहा वर्ष झालेत आणि त्यांनी फक्त ना आतापर्यंत पाच सहा वेळेसच माझ्या मनातलं ओळखलेले. तसंच आज सुद्धा ओळखलं होतं. मी सकाळ सकाळ तोंड पाडून बसलेले होते आणि त्यांना माहीत होतं की मी दिवाळीला ना माहेरी पण नाही गेली आहे, सासरी पण नाही गेले आणि आजकाल ना मला माझ्या हातचं खाऊन खूप जास्त बोर होते, कारण की मीच बनवायचं, मीच खायचं, मला ती टेस्टच लागत नाही. मला हे बोलले की चल आज आपण ना संडे स्पेशल चिक्कूच्या बागेमध्ये जाऊया. आता नगरकरांना आहे ना चिक्कूची बाग काय हे वेगळं सांगायची काही गरज नाहीये. तिथे गेल्यानंतर जेवण वगैरे केलं. आता तुम्ही मला म्हणता की माऊला तू जीव घालतीये म्हणून अजून सवय लाव, लावणार आहे मी तिला सवय. खाती तशी ती तिच्या हाताने आणि समजूतदार पण झाली आहे बऱ्यापैकी. येता येता आहे ना आम्ही ना चासला थांबलेलो होतो, तिथं सुंदर असं लेक आहे, तिथं बराचसा एन्जॉय केला आणि तुम्ही बघू शकता ते ना त्यांच्या फोनमध्ये बिझी होते आणि माझं व्हिडिओ काढायचं काम चालू होतं. त्यानंतर येताना ना माऊला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो, तिचे ना आता रूट कॅनलची ट्रीटमेंट सुरू करायची आहे. त्यानंतर घरी आलो, त्यानंतर स्किन केअर वगैरे केलं आणि परत झोपी गेली. सो असं होतं माझा आजचा दिवस. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.